एवढा मोठा आरोप आहे आता, पण तो गोड आरोप आहे, त्यामुळे ठीक आहे, चालेल, मान्य आहे. आहे बाबा, तुझी लेक आहे आणि त्यांचं जास्त पटतंही माझ्या अंदाजाने.
अगदीच ना.
तुला जे पण करायचं ते कर, फक्त मन लावून कर अँड मला आवडलं पाहिजे जे पण मी करते.
क्या बात है,
आणि they've never forced me to act, पण I like doing it म्हणून मी केलं.
क्या बात है, क्या.
सो छान गोड पद्धतीने फिल्म शूट झाली, वेळेत शूट झाली आणि ती आता छान दिसते. म्हणजे बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने ती दिसते, the quality of the film ती फार वेगळी आहे, ती फार ग्लोबल वाटते. It's not only की मराठीसाठीच आहे, ती सगळ्यांना कळेल अशीच फिल्म आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. MyLek चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा खरंच खूप चांगल्या पद्धतीने, त्यातल्या त्यात इमोशनल जास्त पद्धतीने पार पडला आहे आणि त्याच निमित्ताने चित्रपटामध्ये नवीन पदार्पण करत, आपलं पहिलं पदार्पण करत एक अशी गोड अभिनेत्री आपल्या भेटीला येणार आहे. त्यातल्या त्यात निर्मिती क्षेत्रामध्ये सुद्धा पदार्पण करत अशी अजून एक गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे, सोनाली ते माझ्यासोबत आहे आणि सनया माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी सोनाली ताई, एक तक्रार आहे. अमृता खानविलकर नावाची एक गोड अभिनेत्री आहे, तिने आरोप केला आहे की सनया माझी मुलगी आहे. आरोप मान्य आहे का?
बापरे, एवढा मोठा आरोप आहे आता, पण तो गोड आरोप आहे, त्यामुळे ठीक आहे, चालेल, मान्य आहे. आहे बाबा, तुझी लेक आहे आणि त्यांचं जास्त पटतंही माझ्या अंदाजाने.
अगदीच ना. म्हणजे आम्ही आता बघत होतो, सनया सुद्धा बोलली आम्हाला की माझ्यासाठी मम्मी माझी आधी अमृता, नंतर मग सोनाली ताई आहे, असं आहे. सनया, काय सांगशील, नवा चित्रपट येतोय, तुझा पहिला डेब्यू फिल्म आहे, त्यातल्या त्यात मम्मीची निर्मिती आहे, पप्पा सोबत आहेत सिनेमामध्ये, प्रेशर असतं का? कारण का मम्मी पप्पा तर घरामध्ये असतातच, पण जेव्हा डायरेक्टर असतो किंबहुना कॅमेरा असतो, त्यातल्या त्यात आपली मम्मी प्रोड्युसर असते, भीती असते मनामध्ये, काय होईल काय नाही ते.
आता तर खरंच नर्वस वाटतंय, खूप ओव्हरवेल्मिंग वाटतंय, कारण फर्स्ट ऑफ ऑल तर सगळे खूप एवढे कॉम्प्लिमेंट देतात, मला काय कळतच नाही आहे की कसं होत आहे. आणि लहानपणापासून always dreamt of this moment, कारण आईबाबांना मी बघते पिक्चर शूट करताना and how they give interviews, आणि मी छोटी असताना शिकायची की कसे बोलतायत ते, कसे बॉडी लँग्वेज असते त्यांची. आता फायनली हा मोमेंट आला आहे म्हणून ते खूप ओव्हरवेल्मिंग वाटतं आहे. आणि तसं काही प्रेशर नव्हता, कारण mom and dad have never pressured me लहानपणापासून. They've always told me की तुला जे पण करायचं ते कर, फक्त मन लावून कर अँड मला आवडलं पाहिजे जे पण मी करते.
क्या बात है,
आणि they've never forced me to act, पण I like doing it म्हणून मी केलं.
क्या बात है, क्या बात है. सोनाली, मला तुला विचारायला आवडेल, जसं ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडत होता, आपण सगळ्यांनीच ऐकलं की मस्त बाहेरगावी जाऊन थंडगार वातावरणामध्ये आपण शूट वगैरे झालं, सगळं चांगल्या पद्धतीने शांत पद्धतीने झालं आहे. निर्मिती म्हणून एक असतो प्रेशर असतं ना की यार चला यार, ह्या टायमामध्ये शूट झालंच पाहिजे. निर्मिती म्हणून सुद्धा आणि अभिनेत्री म्हणून सुद्धा, त्यातल्या त्यात मुलीला आपण डेब्यू करतोय, किती मनामध्ये धाकधूक असते?
अरे खूप धाकधूक होती, कारण जसं म्हटलं माझा पहिला एक्सपिरियन्स होता, त्यामुळे तिथे आता ऑन सेट गेल्यानंतर काय होणार, आपण खूप प्लॅनिंग वगैरे करून जातो की हां हे करणार, हे करणार, पण आयत्या वेळेस तिथे पोहोचल्यानंतर काय अडथळे येतात आणि त्याला कसं टॅकल करायचं हे तिथे गेल्यावरच कळतं.
बरोबर बरोबर
त्यामुळे त्या तशा पद्धतीच्या गोष्टी घडल्या, पण मी थँकफुल आहे की मला जी टीम जी होती ती चांगली होती. आणि ॲट the म्हणजे ॲट the end काय असतं ना की तुमची टीम स्ट्रॉंग असेल ना तर काहीही घडलं तरी ते सांभाळलं जातं, ते वादळ पार केलं जातं.
बरोबर.
सो तसंच झालं आणि थँकफुली माझ्याकडे अशी मोठी वादळ आली नाही.
हां,
सो छान गोड पद्धतीने फिल्म शूट झाली, वेळेत शूट झाली आणि ती आता छान दिसते. म्हणजे बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने ती दिसते, the quality of the film ती फार वेगळी आहे, ती फार ग्लोबल वाटते. It's not only की मराठीसाठीच आहे, ती सगळ्यांना कळेल अशीच फिल्म आहे.
नक्कीच, नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. बरं, मी सोनाली तुलाच विचारायला आवडेल की आई आणि असं बोलतात की आई आणि मुलाचं नातं जवळचं असतं आणि मुलगी आणि वडिलांचं नातं खरंच खूप जवळचं असतं. पण आत्ता ह्याच्यामध्ये आमचं कळतं की सनायाचं तुझ्या दोघांसोबत तुमचं नातं तसंच मजबूत आहे. मम्मीचा पहिला ओरडा आठवतोय का, की जसं सनायाला तू सिनेमामध्ये सुद्धा ओरडतेस तसं रिअल लाईफमध्ये मम्मीचा ओरडा आठवतोय का?
अरे मम्मीचा ओरडा कोण विसरेल यार, रोज आत्ता पण मी खाल्ला असेल कालच. <laughs> त्यामुळे मम्मीचा ओरडा तर आपण सगळेजण खातो आणि मी पण खूप खाल्लेला आहे.
अच्छा.
स्पेशली जेव्हा आई म्हणायची 7 वाजता घरी पोचायचं आणि 7:05 झाले जर काय, तर तो खास ओरडा बसायचाच.
बसायचंच
ते आत्ताही
पण
बसायचं.
होतं, आमच्याकडे पण होतं.
आता पण होतं. क्या बात आहे. मला याचं उत्तर सनायाकडून ऐकायचं. आता आत्ताही होतं काय? सनाया सांग, खरं खरं सांग, आजी आणि मम्मीमध्ये किती भांडणं असतं आणि किती एकमेकांचं असतं, तू हे का केलंस, तू ते का केलंस, खरं खरं आता.
त्यांचं तर चालू असतं लाईक एव्हरी मायलेक.
हा,
पण I C आजी खूप प्राऊड आहे मॉमशी आणि ती खूप दाखवत नाही, पण I know ती मला पण कधी सांगते, you know mom is not round, की आई तुझी किती मेहनत करते ते बघ.
अगदीच अगदीच अगदीच.
I don't think she tells you on your face a lot,
no.
हा.
<laughs> पण ती मला खूप she keeps telling me that तुला तुझ्या आईसारखं बनायला पाहिजे, ती किती पॉवरफुल स्ट्रॉंग मुलगी आहे, she should be your role model.
अरे बापरे.
क्या बात आहे.
तर हां,
नक्कीच नक्कीच. सोनाली, ते मला तुला विचारायला आवडेल की आईने जे तुझ्यावर संस्कार केले ते तर तू सणावर केलेच आहेत, पण आईची अशी कोणती एक गोष्ट तुला आवडते, किंबहुना अशी कोणती गोष्ट तुला आई म्हणून सणाला ती पुढे द्यावीशी वाटते?
मला असं वाटतं माझ्या आईची जी स्ट्रॉंग will power आहे ना, ती मला फार आवडते. कारण आज एकटीने तिने मला वाढवलेलं होतं. She was also single mother. So ती जी स्ट्रॉंग will power आहे, ती जी धडाडी वृत्ती आहे ना, ती मला असं वाटतं माझ्या लेकीकडे पण यावं की कुठे काही गेलं तरी बिंदास न घाबरता सिच्युएशन मॅनेज करणं हे जमलं पाहिजे.
येस, क्या बात है, क्या बात है. अगदी अगदी. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. मायलेकवर येऊया आपण. मायलेक सिनेमा येत्या 19 एप्रिलला आपल्या भेटीला येतो. एप्रिल महिना सुरू झाला आहे. I think so पुढच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला भेटीला येणार आहे. काय आणि कसं असणार आहे मायलेक आणि कोणतं वेगळं नातं आई मुलीचं प्रेक्षकांना बघायला मिळेल?
19 एप्रिलला सिनेमा येतो आहे. सो प्लीज थिएटरमध्येच जाऊन बघा आणि हे जे काही आपण आजकाल बघतोय पायरसी वगैरे, या प्लीज या गोष्टींना वाव देऊ नका. सो एका ॲज अन इंडस्ट्री पर्सन, कलाकार, निर्माती या सगळ्याच गोष्टींनी मी सांगते की प्लीज थिएटरमध्ये जा आणि अप्रिशिएट करा, तरच चांगले चांगले चित्रपट घेऊन नवीन नवीन निर्माते येऊ शकतात आणि सेफ फील करू शकतात. सो प्लीज जा, कारण ह्या फिल्ममध्ये जसं मी नेहमी म्हणते की आई मुलीचं नातं एका आजच्या पद्धतीचं मॉडर्न आई मुलीचं नातं दाखवलं गेलं आहे की कशा पद्धतीने ते नातं आजकाल बदलत चाललं आहे, त्याची केमिस्ट्री बदलत चालली आहे आणि त्या बाकीच्या आजूबाजूच्या सोशल मीडिया आहे, टेक्नॉलॉजी या सगळ्या गोष्टींचा परिणाम होऊन त्यात काय बदल झालेत आणि त्या हिशोबाने आपल्यालाही आपल्यामध्ये काय बदल केले पाहिजेत आपल्या नात्यामध्ये किंवा आपल्या नात्याला बघण्याच्या दृष्टीने. सो हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की 19 एप्रिलला थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
सना, तू काय सांगशील?
मी सांगणार की nowadays I feel like एक आई आणि लेकची रिलेशनशिपला खूप अटेन्शन नाही भेटत, कारण आजच्या टेक्नॉलॉजिकल वर्ल्डमध्ये सगळे त्यांच्या फोनमध्ये, म्हणजे माझे friends, I have seen them, ते खूप त्यांच्या आईबरोबर टाईम नाही स्पेंड करत and they hide almost everything from the mom. पण असं आमच्याकडे नाही आहे, कारण after shooting the film also आम्हाला रिअलायझेशन झालं की you know how important it is की आई आणि लेकला बेस्ट फ्रेंड असायला पाहिजे, कारण अगर नाही झालं तर खूप गडबड होऊ शकते त्या लेकच्या लाईफमध्ये.
क्या बात आहे. येस, अगदीच अगदीच.
म्हणून I think it's very important for people to watch this film and आईबरोबर बॉन्ड स्ट्रॉंग करायला.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास आपण इकडे थांबूया, कारण का बाकीच्यांना सुद्धा खूप साऱ्या गप्पा मारायच्या तुमच्यासोबत. जाता आता धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघींसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you very much. Thank you. Thank you.